नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आज आहे श्रावणातला सोमवार आणि त्याचबरोबर गोकुळाष्टमी पण आहे. तर गोकुळाष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून, आईकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप शुभेच्छा सगळ्याला.
आईने पण शुभेच्छा दिल्या. बघा काल कसा चेहरा होता, एकदम म्हणजे दुखत होतं ना आईचं, त्याच्यामुळं सुकून गेलेला चेहरा होता. आज जरा थोडासा टवटवीत आहे, थोडंसं बरं वाटतंय, एकदम बरी नाही झाली आई बघा. आणि जायचं म्हणते बारामतीला, तर म्हणलं राहा दोन चार दिवस. तुम्ही पण सगळेजण कमेंट करतायत की आईला नका जाऊन देऊ बारामतीला, दोन चार दिवस तुमच्यापाशी राहू द्या, आराम करू द्या म्हणून. तर आई म्हणते जायचंय नको, नाही का तिथं पूजाला काम जास्त पडतंय आणि नंतर ना मी जरी लेकरांना घेतलं तरी पूजा काम करण, शूटिंग हे चालू असते पंटा त्याचं शूट ही, त्याच्यामुळं राडा होतो सगळा, त्याच्यामुळं जाते म्हणते या. तर तिच्या मनाने आता कसं करण ती. पण आत्ता सध्या मी आणि माझी आई आम्ही दोघीजण चाललो आहेत गावात. कारण आहे ना आज सोमवारचा आईला पण उपवास आहे, मला पण उपवास आहे. आणि आई प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीला काय नाही काय ते वाहतेत ना, मूठ वाहतेत ना, ते वाहते. तर म्हणली इथं कुठं आहे का आसपास, म्हणली इथं कुठं नाही, गावात किंवा कात्रजला निळकंठेश्वर. तर आई म्हणली इतक्या लांब नको, इथले इथं जाऊ आणि येऊ लगेच, नंतर ना नाही का गोळ्या खाऊन आराम पण करायच्यात. पण आईचा विचार असा चाललाय की आज उपवास आहे त्याच्यामुळे गोळ्या खायला नको. सकाळीच मला म्हणले आजच्या दिवस गोळ्या नाही खात, कालच दोन इंजेक्शन दिले, दवाखान्यात जाऊन आले. तर बोल
काय बोलू आता मी,
ना,
काय देवाला जायचं महादेवाला. आता जसं सर्व सोमवार निघाला, जसं महादेवाचं वार आहे तसंच बारामतीत मी महादेवाच्या बारामतीत मोठं महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरात विठ्ठल मंदिर आहे.
इथं पण आहे विठ्ठल रुक्माईचं पण आहे,
पुन्हा एकाच एकाच देवामध्ये सगळं देव होतं. विठ्ठल हाय, राम लक्ष्मण हाय, अंबाबाई हाय, मारुती हाय, महादेवाचं मन महादेवाचं पिंड आहे. एकाच मंदिरात सगळं आहे. मग एका मंदिरात गेलं नाही सगळ्या देवाला दर्शन घ्या येते, त्यांना पानफुल वाह्या येते. तसं म्हणलं आता ह्या सोमवारी म्हणलं इथं का रानात वस्ती ही जी, म्हणलं आता कुठं जायचं का ताई, महादेवाची पिंड आहे का इथं आसपास कुठं? तुळशीत बघितलं, तुळशीत महादेवाची पिंड नाही.
तुळशीत बेलीचं झाड आहे,
मग आणि तुळशीत नाही म्हणलं, मग म्हणलं आपण कुठं जाऊ? तर मग ती म्हणली आपण कात्रजला जाऊ. कात्रजला म्हणल्यावर मग तिचं मालक म्हणलं इतके लांब नको, आपण गावातच जाऊ. म्हणलं चालतंय गावात जाऊ. मग आता आम्ही दोघी जण चालले गावात. गावात काय असेल तिची ज्या सासूच्या पासून घ्यायचं काय हळदी कुंकू बेल पाल काय असेल ती घ्यायचं आणि यायचं महादेवाच्या पिंडीला पाया पडून महादेवाला दर्शन करून.
देवाऱ्यावरनं आपलं हळदी कुंकू काय आहे ते घ्यायचं सगळं.
का आता वार उपास आहे, एवढं सोमवार आहे सर्वांनातलं, तोपर्यंत जायचं महादेवाला आणि यायचं पाया पडून दर्शन घेऊन. कुठं का असाना पण महादेव चुकवायचं नाही.
आणि देवाला सांगायचं आज गोकुळाष्टमी, तर आपलं घर असंच गोकुळावणी राहू दे, हसून खेळून सगळी सुखात राहू दे, आनंदात राहू दे, निरोगी राहू दे, प्रत्येक संकटापासून लाभ लांब राहू दे, असं देवाला सांगायचं, प्रार्थना करायची आणि यायचं.
गोकुळावून राहून
हे आपलं घर कसं गोकुळावणी भरलेलं होतं, पण आज आई मी दोघीच आहेत, कारण सगळी बारामतीमध्ये आहेत.
इथं आमच्यापाशी आता आम्ही दोघीच आहे सध्या. स्वीटी पण गेली आज कॉलेजला आणि दाजी गेलेत गावात तिला सोडवायला. मी आलोच म्हणले तर तुमचं उरका, तर माझं आणि आईचं उरकलेलं आहे. आता आम्ही चाललो गावात आणि गावात जाण्यासाठी ना आईने सीताफळं खाल्ली, चहा पिली आणि गरम पाणी डॉक्टरांनी सांगितलंय ना, म्हणजे सगळंही केलेलं आहे. फराळाचं काय खायला नको म्हणली इतक्या लवकर, मी बनवलंय फराळाचं स्वीटीच्या डब्यासाठी, नको म्हणली तर सीताफळं खाऊन बसली. आणि इथं बघा सीताफळं शेंगा मी घेतले तर आई नानांसाठी एवढं अशी पिशवी भरून शेंगा घेतलेत, सीताफळं घेतलेत. म्हणलं गावात गेल्यावर शेंगा भाजावत आणि सगळ्यांनी मिळून खावं. आणि पिकलेली सीताफळं येतं ना, <coughs> त्याच्यामुळे सीताफळं पण मस्त अशी घेतले तर आई नाना खात्यान, त्याच्यामुळे हे बघा सीताफळं. आणि पानं त्या दिवशी कार्यक्रमासाठी पानं आणलेली ना भरपूर अशी शिल्लक राहिले तर तर माझं सासरं पानं खातेत, नाना पानं खातेत, त्याच्यामुळे नाना म्हणले रानात सुकून जाण्याऐवजी गावात घेऊन ये, मी ठेवतो व्यवस्थित. तर पानं पण घेतले तर आणि आता आम्ही चाललोय गावात. तर चला बघू तुम्हाला गावात गेल्यावरती दाखवते कुठल्या महादेवाच्या मंदिरावरती जातोय, आई कशी पूजा करते ती. तर चला दाजी पण येते ना आता, जायचं का?
हाय हा नाही चल
बाकी काय अजून तब्येत कसं काय, बरी आहे का जरा?
बरे हाय जरा कालच्यापासून जरा बरी आहे, दुखतंय एवढं तेवढं.
काल रडायला लागली, माझ्या डोळ्याला पाणी आलं, लय वाईट वाटत होतं.
हं. काल लईच झालतं मानन पाटण डोकून डोकं फन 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 करायचं.
पहिलं दवाखान्यात चल म्हणलं, आंघोळ ही काय नाही केली, तोंड हातपाय धुतलं आणि तिला दवाखान्यात घेऊन गेली.
माघारी आली आंघोळ केली, काल अजून नव्हती आंघोळ केली, झोपलीच होती.
हा
जी तिकून आली आणि जी आंघोळ करून गोळ्या औषध खाऊन जेवून झोपली, तीन वाजता झोपलेली, रात्री आठ वाजता झोपली उठली, उठवली ती बी.
आठ वाजता बळच उठवलंय, मग ते झोप लागली, झोपू दे म्हणलं, उठ आता थोडा वेळ इकडं तिकडं कर, जेवण कर नंतर झोप. तेव्हा आता
इतकं दुखत होतं का ना माझं, काय मला बोलायला सुद्धा येत नव्हतं.
कस काय अचानकच दुखायला लागलं काय माहिती.
काय मग दोन दिवस आधीच नाकपॅक झालं, सर्दी झाली म्हणून.
हा हा
मग आता सर्दी होती, आता दुखणे येते. मी म्हणलं नाही आता सगळी बरी होते आणि मला दुखणे माझ्या बारी येईन. मग आता आलीच माझ्या बारी.
<laughs> सगळ्यांना येऊन गेली. हा
हा पांडूची सोमाची लेकरं जम झाली ती, पांडूची लेकरं जम झाली ती, पूजा आजारी होती, पुन्हा दुर्गा प्रियंका प्रियंका पण आजारीच होती इथं आली तरी.
आम्ही पण होतो की अग, मी होती त्यांनी होतो, ताईला पण कणकणी आलती, गोळ्या औषधं खाऊन आता सगळी व्यवस्थित आहे, आई पण व्यवस्थित झाली या. आणि सागर गेला इकडं बघा जीवरवाडीला, तर ती येणार आहे दुपारनं. आई म्हणती मी त्याच्याबरोबर जाते बारामतीला, बघू काय होतंय ते तुम्हाला नक्कीच सांगते. आई जाते का थांबते या ती तिच्या मनाने,
मग काय काय करायचं,
तिला तिथली पण काळजी लागते ना बाबा. पूजा कामात गुंतली तर लेकरं रडत्या ती, मग तिच्या त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोण नाही, त्याच्यामुळे तिला वाटतं तिथं जाऊन बसावं लेकरांना का व्हायना घेऊन, त्याच्यामुळे तिचा धरपाडा चाललाय जायचा बघा. इथं काय म्हणते, इथं तरी बसायचं आणि तिथं तरी बसायचं, जाते म्हणते या.
आपल्या घरी आपण असलेलं बरं असतं. जावा लेक आपली, मग काय जावा आपलं असतं का?
आय अगं जावाय तुमचा माझ्यापेक्षा तुमचा जास्त आहे जावाय, तू बघते ना कसं सांभाळत्या सगळ्यांना, कधी कटाळा करतात कुठल्या गोष्टीची कमी करतात का?
नाही नाही अगं कटाळा नाही करीत, नाही कटाळा नाही करीत, मग काय करू बी राहावं इथं.
नाही पण असं म्हणतात का उलट त्यांनी म्हणतात आयला राहू दे आता चार आठ दिवस आली तर.
राहते तर राहते, मला काय कुठं तर राहायचंच आहे, महिनाभर राहते की तुझ्यापाशी.
हा हा मग राखी मग तसं का म्हणते जावाय आपलाय का जावाय उलट सगळा तुमचाच आहे की अग.
नाही नाही सांग, त्यातला अर्थ सांगितला, लेक आपली असती मग काय जावई आपला असतं का?
हा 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 पण जावाय पण तुमचाच आहे, असं दुसऱ्या जावयांसारखं नाही.
हम्म. आ
कधी कुणाला कमी केलंय का? सगळी असते तर गोकुळावानी घर भरलेलं असतं, उलट त्यांना आनंद होतो, भारी वाटतं त्यांना, सगळी येत्यान तेवढं.
लय वर्दळ पडली तर सासऱ्याला माणसांना बोलायचं ना, बायको ताप काढतो माणूस.
पण माझ्यावर कधीच त्यांनी ताव काढला नाही, कधीच मला बोललं नाही.
<laughs> म्हणून बायको ताव काढतं मग त्यात लगेच माणूस ओळखून घेतो.
तर दुसरीकडचा राग आला तरी मग, पण असं कधी केलंय का त्यांनी?
नाही केलं पण लय दिवस राहिला माणूस कटाळतं. हा नाही माणूस कटाळतं वाटतं ह्या म्हणून दाखवत नाही माणूस, मनात असतं त्यांच्या कवाही जाते तिथनं असं असतं.
हा, ते बळ तर कटळत्यात का ग कवर जरी असला तरी. गप्पा ग गाय पण म्हणते बघा, तुम्ही तर बघतात व्हिडिओ बघतात सगळे आल्यावरती दाजी किती खुश असतात, आनंदात असतात ती. चला असू द्या, दाजी आले, दाजींचा फोन येतो या.
तुझा पोपट केला जावाय बी भारी माझा
पोपट केला वय, हा भारी पोपट करते या.
कृष्णासारखा. कृष्णा मी म्हणतो आज तुझा पोपट केला मी, तसा तुझा तुझा पोपट केला.
होय, सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे दाजी भारी येतं म्हणून सगळी लेकरा बाळांसहित येते ती, आनंदात राहते ती, जाते ती, सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे. नाहीतर खंदूस दाजी असतं तर कोण सुद्धा आलं नसतं माझ्याकडे.
कोण सुद्धा टिकलं नसतं, एक रात एक तासभर राहिलं का
हा माझ्यापेक्षा दाजी माझ्यापेक्षा दाजी भारी येतं म्हणून सगळी येते ती,
मग आता कोण सुद्धा थांबलं नसतं तुझ्यापाशी, उभे उभे येऊन गाठी घेऊन माघार गेला असता.
कोण सुद्धा आलं नाही. हा लगेच गेली असती हावसने. इतका चिखल पाणी तात्या तर झोपायला रातभर जागतो, इथं झोप तिथं झोप, थंडी वाजते, ताय नाही उकडतंय, ताय गरम होतंय, बाथरूम नाही तरी सुद्धा ती येतो किती आवडीने माहितीये का, इतकी अडचण आहे तरी पण.
मग काय आता एवढं तर बहीण भावंड एकामेका प्रेम आहे.
माझ्यापेक्षा दाजी भारी आहे तर त्याच्यामुळे सगळी इथं असते ती, कारण मा मी चांगली असून काय, त्यांनी चांगलं पाहिजेत ना. हा
असं जन्माला बहीण भावंडाचं प्रेम जाऊ द्या आणि एकामेकाला बघा. आम आमचं काय आज आहे उद्या नाही, एखाद बारी आलं दुकान गेलं पुटकून बरं होतं जागा आला.
ते तर आहेच आहे. कशाला तसं म्हणते अग, काय पण बोलते बघितलं का? हा माझं पण आयुष्य तुला लागू दे, आज उपास आहे देवा धर्माचा, मी सांगते देवाला.
नको बाय, नको लय दिवस जगायला.
हा लय दिवस काय म्हातारी झाली वय आता तू? हा गेलं थोडं थोडं असं करत जाऊ नका, असं म्हणत जाऊ नको बरं. हा आज देवा धर्माचा वार आहे, मी देवाला सांगते माझी आई एकदम सुरक्षित निरोगी चांगली राहू दे, माझं आयुष्य माझ्या आईला लागू दे. हा
अगं आई बापाचं आयुष्य लेकरांना लागू दे, आई बाप काय किती काय जन्माला जातात का?
नाही तसं आमच्या जन्माला जावा तुम्ही, आम्ही हाय तवर.
हा आता माझा आई बाप नाही अजून आहे ती मला, म्हातारी झाली तरी अजून आहे ते आई बाप.
मग तसंच तुम्ही पण राहा की, मग तुझा आईबाप आहे तर मग मला पण वाटतंय ना माझं पण आईबाप मी जवळ म्हातारी होत नाही तवर राहावत म्हणून. आता तुला तुझ्या नातीला नात जावा येईन आता तुला, तरी तुझा आईबाप आहे तर मला आताच म्हणते वै ग.
त्यांना लय आयुष्य पाय
हा
मला जावाय आला की कवा जावाय, ही तू कोण आहे लेकन जावायचं की
हा जावाय नात जावाय म्हणते मी, नात जावाई.
होय.
आता नात जावाई येईन तुला तरी पण तुझा आईबाप आहे तर मग माझं पण आईबाप राहू दे की चांगलं सुरक्षित. मी देवाला करते प्रार्थना
असलं देवाच्या मनात तर ठेवते.
ठेवत्यात.
हा
मित्रांनो आता ही व्हिडिओ इतका मोठा व्हायला लागला ना, बोलता बोलता म्हणलं थोडासा सांगाव तुम्हाला आम्ही गावात चाललोय म्हणून, पण ही व्हिडिओ लय मोठा व्हायला लागलाय, त्याच्यामुळे आता गावात गेलेला व्हिडिओ मला वाटतंय दुसरा घ्यावं, ह्या व्हिडिओला इथंच थांबवावं. आई लागली आता काय पण म्हणायला.
काय सुद्धा म्हणत नाही. Thank you,
<laughs> Thank you. तर असू द्या, चला कधीतरी मनातलं बोलतं माणूस.
bye bye, जावा. लय त्रास झाल्या माणसाला नाही सोसले म्हणतच माणूस, बोलतच.
आता काय तुला त्रास झाला?
दुखण्या बाण्याचा
आणि दुखणं आता एवढं तेवढं दुखत हे असतंच की ग, आता शरीर आहे ती. हा आहेत की लेकरं तुला किती ग पाणतात, त्या किती जीव लावतो, सोमा लावतो, मी हाय तुझा जावाय हाय, सुना हाय तर हा सगळी जीव लावत्यात, बोलत्यातच की.
आहे की सगळी जीव लावतो म्हणतो मी आहे. आता मला नसतं कोणी बोललं तर मी जगली असते का आता होतो.
हा काय का तसंच येते फिरून अजून. चला असू द्या, आम्ही निघतो आता गावात.
बरं असू दे, जावा.
दाजी पण आले, दाजींचा फोन आलता, कारण इकडे चिखल आहे, तुम्हाला तर माहिती आहे पांदेने सगळा रस्त्याने चिखल होतो पावसा पाण्यामुळं. तर दाजी तिकडे रस्त्यालाच थांबलेत, मला म्हणले आईन तू ये लवकर, मी थांबतो तिथं म्हणून. दाजींचा फोन आलता, मी कट केला, व्हिडिओ चालू आहे त्याच्यामुळं दाजी वाट बघत असत्यान. तर चला आता निघतो.
चल,
ही पिशवी घेते, कुलूप लावते.
कुलूप लावलं का?
कुलूप नाही की लावलं, हे काय कुलूप काढलं या, लावायचंय कुलूप, कुलूप लावायचं राहिलं तर आता कुलूप लावते.
इकडून कडी लावली का?
हा ती लावली, कडी लावली. तर चला आता निघतो आम्ही गावात देवाला. तुम्ही पण उपवास धरलाय का नाही नक्की सांगा कमेंट करून, आणि आईला कमेंट करून नीट सांगा की राहा म्हणून, इथं आराम करून काय पण बोलू नको म्हणून, हाय का नाही?
हा राहते आता जातच नाही हिच्यापासून.
हा
आता रा हिचं मनाने राहायचं.
हा हा राम.
हा, एक महिना पंधरा दिवस हलतच नाही आता इथं.
बघा मी रोज व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगते बरं का, आई इथं हाय काय करते ती. हा <laughs> बघितलं का लगेच उद्या बारामतीत.
उद्या उद्या बारामती दिसन तुम्हाला.
चला असू द्या, लय मोठा व्हिडिओ व्हायला लागलाय, आई लागली कुलूप लावायला. तर चला निघतो आता, बाय.